हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळचे दहा वाजलेत, सगळं आवरून झालं आहे, पूजा वगैरे करून झाली आहे, घरातलं सगळं जे आहे ते क्लीन केलं आहे. आणि आज मी आप्पे बनवले होते. रोनितला सकाळी टिफिनला मी आज आप्पे दिले होते, तर तेच आम्ही आज त्याचा नाश्ता करून घेत होती, कारण मला जायचं होतं आज दवाखान्यात, म्हणजे डेंटिस्टकडे. जी ब्रेसेसची ट्रीटमेंट चालू आहे ना, तर त्या ए वन मंथ कंप्लीट झाला आहे त्या ब्रेसेस याला. तर त्यांनी एका महिन्यानंतर बोलवलं होतं आणि मी तीस तारखेला गेले होते मागच्या. तर आज तीस तारीख आहे, सोमवार आहे, तर आजची अपॉइंटमेंट होती. तर सकाळी छान असा नाश्ता करून घेतला दोघांनी, स्वयंपाक वगैरे बाकी होता, स्वयंपाक वगैरे काही केला नव्हता, कारण सकाळचं मी घरातलंच पहिले सगळं आवरून घेतलं आणि त्यालाच बराच वेळ गेला आणि नाश्ता वगैरे गेला आणि निघालो. मिस्टरांना खरं ऑफिस होतं, पण आज डेंटिस्टकडे यायचं होतं म्हणून मग त्यांनी असं ठरवलं की घरूनच करतो, कारण इथे माहीत नाही किती वेळ लागेल असं. तर आम्ही साडेदहाला निघालो आणि इथे आलो अकरा अकरा वाजले होते, अर्धा तास लागतो, वीस मिनटं पण लागतात, डिपेंड ऑन ट्रॅफिक. तर आम्ही वीस मिनटात आलो होतो दवाखान्यात. आणि इथे आल्यावर त्यांनी जी वायर असते, ब्रेसेसला लावलेले जो तार असतो ना, तो चेंज करून घेतला होता. मला असं वाटलं होतं यावेळेला की त्यांनी जेव्हा सुरुवात केली ना त्यावेळेला असं सांगितलं होतं की वन मंथ वरच्या वरती क्लिप राहील आणि मग त्याच्या पुढच्या महिन्यात आपण खालच्या याला क्लिप लावूया. तर मला असं वाटलं की यावेळेला खालच्या याला क्लिप लाव ला लागेल तर मग बराच वेळ होईल दवाखान्यात, म्हणून मिस्टर आज घरूनच ऑफिस करणार होते. तर त्यांनी यावेळेला काही केलं नाही, फक्त जी तार असते ना ती चेंज करून घेतली. आणि मला आज असं त्यांनी सांगितलं की अजून मला असं वाटत होतं की जो पुढचा गॅप आहे ज्यासाठी मी जी ब्रेसेस लावलेली आहे, तर त्यांनी मला सांगितलं की अजून तुमचा ब्रेसेस जवळ आणण्याची प्रोसेस सुरू झालेली नाही आहे. त्यांनी मागच्या वेळेला फक्त क्लिप लावली आणि मागचे जे दाढ असते, मागचे जे दात आहेत ते वाकडे आहेत, वाकडे म्हणजे असे तिरकस आहेत, तर त्याला सरळ करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. गॅप अजून फील करत नाही आहे, गॅप आणण्याची प्रोसेस जवळ आणण्याची प्रोसेस त्यांनी सुरू केलेली नाही आहे. आम्ही जे मागचे दात आहेत ते जरा तिरकस आहेत तर ते सरळ करतोय आणि दोन महिने यातच जाणार आहे ते दात सरळ करण्यात. मागच्या वेळेला पण त्यांनी तेच केलं आणि यावेळेला पण त्यांनी जो मधला तार तो चेंज करून घेतला आणि ते थोडासा ताण दिला मागच्या दातांवर. आणि मग मी विचारलं की दात फिलचं अजून प्रोसेस, मग ते म्हटलं की पुढच्या महिन्यापासून मग ती गॅप जो आहे तो फिल करायला सुरुवात करूया. हळूहळू हळूहळू वर्ष लागणार आहे, तुम्ही मनाची तयारी ठेवा की वर्षभर क्लिप राहील आणि त्यानंतर पण सहा महिन्यानंतर दात वाकडे तिकडे नको व्हायला म्हणून पण एक काहीतरी असतं, बरंच नाव आहे, मला आता सध्या आठवत नाहीये. तर ते पण पुढचे सहा महिने ते करावं लागेल. तर त्यांनी इथं तार वगैरे चेंज करून घेतला होता आणि जे मागचे दात होते ना, परत आज जागेवर थोडेसे हलले होते, म्हणजे पेन होत होतं. मला आता पुढचे दोन दिवस तरी खायला थोडासा प्रॉब्लेम होणारच आहे असो. तर त्यांनी यावेळेला चेक करून घेतलं की मागच्या साईडला तार, एक्स्ट्रा तार वगैरे निघाला नाहीये ना. मागच्या वेळेला झालं होतं, क्लिप वगैरे लावली. घरी आल्यानंतर मग मला ते गालाला तो तार जो आहे तो रुतायला लागला आणि त्रास व्हायला लागला. तर मग त्यांनी यावेळेला मी त्यांना म्हटलं की चेक करून घ्या, नाहीतर परत माझा गाल वगैरे त्रास होतो आणि मग परत यावं लागतं. तर निघालो, काम वगैरे झालं आणि इथं सिग्नल चालू होता आणि सिग्नल बघू शकता तुम्ही, अजिबात कळत नव्हता. मी किती वेळ त्या सिग्नलकडे बघत होते की नेमका ग्रीन आहे, रेड आहे की येल्लो आहे, काहीही कळत नव्हतं. आणि त्या सिग्नलकडे ना किती वेळ म्हणजे आधी असं झालं की ग्रीन आहे आपण निघूया, पण तिथं सिटी पोलीस होते आणि तेव्हा अजूनही गाड्या जात होत्या. आणि नंतर कळलं की रेड आहे, पण नेमका रेड आहे ग्रीन आहे काही कळलं नाही. असो, घरी आलो आणि घरी आल्यानंतर बाल्कनीत आली तर हे जे क्रेन आहे बाजूला काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं, तर ती जी क्रेन होतं ना ते फार म्हणजे बाल्कनीच्या खूप जवळ आलेलं होतं. आणि मी ते बघितलं की अरे थोडं जर इकडं झालं ना तर आपल्या बाल्कनीलाच ठोकायचं की काय असं होतं. पण नाही, त्यात माणूस असतो बसलेला जे की ते हँडल करत असतो. पण ते एवढ्या जवळ जवळ होतं ना, तर मग मी लगेच व्हिडिओ केला. आणि ते असं वाटतंय की लांब असेल, पण नाही, ते खूप जवळ होतं. आणि मिस्टर ऑफिसला चालले गेले. ते आज घरून ऑफिस करणार होते, पण नंतर आम्ही फार जास्त वेळ लागला नव्हता डेंटिस्टकडे, मोजून आम्हाला अर्धा तास लागला आणि लगेच घरी आलो. तर ते म्हटले नको, माझी इम्पॉर्टंट मीटिंग आहे, खरं तर मी याच्या दवाखान्यात जायचं म्हणूनच घरून करत होतो, पण काम झालंय तर मी जातो ऑफिसला. मग ते लगेच ऑफिसला चालले गेले. आणि स्वयंपाक नव्हता केलेला मी, कारण आम्ही नाश्ता करून गेलो होतो. आणि ते घरी आल्यानंतर मग तेही ऑफिसला चालले गेले. ते म्हटले की ऑफिसला जेवतो. मग मी काय इथं स्वयंपाक वगैरे केला नाही, मी म्हटलं जाऊ दे, मी एकटीच आहे तर काय करायचं. आणि रोहिणीतला टिफिन दिलेला होता, तर तो आल्या आल्या जेव्हा येईल शाळेतून तर त्यावेळेलाच काहीतरी बनवून देईल. तर मग रिकामा वेळ होता, सकाळी दवाखान्यात जायचं म्हणून मग मी घरातली सगळी कामं सकाळीच करून घेतली होती. काम वगैरे पण नव्हतं आणि व्हिडिओचं जे असतं एडिटिंग वगैरे तर तेही माझं करून झालेलं होतं. मग म्हटलं चला हा वेळ जो आहे तो आपण कशात तरी घालवावा म्हणून मी आज माझ्याकडे जे मी ब्लाऊज वगैरे शिवते किंवा ड्रेस वगैरे शिवते ना, त्याचे असे बरेच मी कापड जे असतात ना एक्स्ट्रा उरलेले ते सांभाळून ठेवते. मी ते कधीच असं टाकून देत नाही. माझ्याकडे दोन तीन पिशव्या भरून तरी ते कापडं आहेत. म्हणजे छोटे छोटे जे तुकडे असतात ना मी टाकून देते, पण जर बऱ्यापैकी तुकडा एक उरला की त्यामध्ये काहीतरी होईल तर मग मी तो सांभाळून ठेवते आणि घडी करून ठेवून देते. तर असाच एक साडीचा कपडा पडलेला होता माझ्याकडे, तर मग मी असंच विचार करत होते की काहीतरी बनवावं, याचं उपयोग करावा. तर मग असंच मी यूट्यूबवर बघितलं आणि चौरंग आहे माझ्याकडे आणि आता गणपती पण येतील पुढे किंवा काही ना काही कार्यक्रम होत असतात, आपण मार्गशीर्ष उपवास वगैरे करते त्यावेळेला चौरंग वगैरे नाही, पाटच म्हणते मी, पण गणपती वगैरे जेव्हा असतात तेव्हा मी चौरंगावर ठेवत असते. तर म्हटलं चला चौरंगावर आपण आसन वगैरे करून घेऊ आणि कापड पण बऱ्यापैकी होता. तर मग मी इथं चौरंग आहे ना कपाटीवर ठेवलेला आहे वरती, तर मी तिथून त्याला काही काढलं नाही, तिथल्या तिथं हे चौरंगाचं माप घेऊन घेतलं आणि त्यानुसार मी एक चौकट का चौकणी कापड जो आहे तो कापून घेतला, त्याला अस्तर लावलं, कारण साडीचा जो कापड होता तो बारीक होता, त्याला अस्तर लावलं आणि आजूबाजूने म्हणून त्याला छान अशी झालर शिवून घेतली होती. आणि मला हे असं ना काहीतरी करायला आवडत असतं. मी जरी दुपारी वेळ असला ना तर झोपण्यापेक्षा ना असं काही ना काही मी रिकामे कामं म्हणू शकतो आपण करत असते. मला असं झोपलंच पाहिजे, आपल्याकडे वेळ आहे तर टी व्ही बघितलीच पाहिजे असं नाही. मी काम करते, काम करता करता मोबाईल बघणार, पण ब मोबाईल बघत नाही असं नाही आहे, बघते, पण मी कामसुद्धा करत असते. तर मग हाच वेळ मी आज असाच लावला होता. तर छान असा कापड होता आणि त्यानंतर ना माझ्याकडं ताट आहे पूजेचं, तर ते पूजेच्या ताटावर पण आहे ना वरती झाकायला असं कापड माझ्याकडं नाही आहे. आधी कसे लोकरीचे छान असे विणलेले असायचे, पण माझ्याकडं असलं काही नव्हतं. मग मी म्हटलं एवढे कापड आपल्याकडं शिल्लक आहे तर त्याचं काही ना काही आपण बनवून घेऊ. आणि खरं ना माझ्याकडे एक ब्लाऊज आहे शिवायला आलेलं आहे, पण असं झालं की त्याचं अस्तर नव्हतं आणि बाहेरचं वातावरण जे होतं ते असं पावसासारखं होतं, जरी चालत गेलं तर मध्येच पाऊस येईल मग, आणि दुकान फार जवळ पण नाही आहे, अस्तर आणायला गेली असती तर. म्हणून मग मी म्हटलं उद्या जाईल आणि ते अस्तर घेऊन दुसऱ्या दिवशी ते ब्लाऊज शिवेल, पण आज म्हटलं हे काम करूया. तर छान असं आज आसन शिवत होते चौरंगावरचं.
आणि आसन जे होतं ते अर्धं शिवून झालं होतं, अर्धं शिवलं होतं. तर वेळ झाला होता, रोनीचा शाळेतून यायचा वेळ झालेला होता. तर आल्या आल्या म्हटलं त्याला काहीतरी द्यावं खायला, कारण सकाळी मी नाश त्याला टिफिनला ना आप्पे दिले होते आणि एक चपाती केली होती, बेसन चपातीच केली होती. आज बेसन पोळीचा रोल त्याला करून दिला होता. असं काही नाही, तो शाळेतनं आल्यावर कधी जेवतो कधी जेवत नाही. फु त्याचं जर पोट भरलं असलं तर मग तो खात पण नाही, मग डायरेक्ट रात्री पण जेवतो, असं असतं. तर मी म्हटलं चला बनवून ठेवते, आल्या आल्या त्याने जर मागितलं तर. मग मी इथे ना वरण लावलं होतं कुकरला. ज्या वेळेला मी मशीनवर अर्धं झालं होतं आसन करून आणि पटकन जाऊन डाळ वगैरे लावून दिली कुकरला आणि वरण फोडणी दिली वरणाला. आणि इथं चकोल्या करून घेत होती मी रोनीतसाठी. आम्ही दोघंच होतो, रोनित आणि मीच होतो. तर म्हटलं काहीतरी भाजी पोळी करण्यापेक्षा म्हटलं असं त्याला चकोल्या वगैरे खूप आवडतात, म्हणून मग म्हटलं आपण चकोल्याच करावा. वरण फोडणी देऊन दिली होती मी आणि कणिक मळून घेतलं होतं. आणि आता याची याला कट करून आता चकोल्या टाकून देणार वरणामध्ये, म्हणजे दुपारचं जे जेवण आहे ते रेडी राहील. आणि रात्रीचं माहीत नाही आता काय करणार, आज दुपारचं तरी बघू. अजून तो आलेला नव्हता शाळेमधून, त्याच्या आधीच मी करून घेत होते, जेणेकरून आल्या आल्या जर त्याने मागितलं तर काहीतरी हवं, नाही तर मी सकाळी आप्पे केल्यामुळे घरामध्ये ना चपाती होती ना काही स्वयंपाक असं काही नव्हतं देण्यासाठी, तर म्हटलं चला चकोल्याच करूया. आणि ही रेसिपी मी आधीही टाकलेली, म्हणजे चकोल्यांची रेसिपी आहे, तर त्यात ते पण मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. चकोल्या ज्या दिवशी मी बनवल्या त्या पीठ मळताना मी त्यामध्ये मीठ, हळद, थोडंसं तिखट असं घातलं होतं आणि मळून घेतलं होतं छान. आणि इथे चकोल्या रेडी आहेत. त्यामध्ये छान असं कोथिंबीर वगैरे घातली होती. आणि रोनित पण आला होता शाळेतून. तर आणि इथे बघ बघा जोपर्यंत चकोल्या शिजत होत्या, म्हणजे त्या तयार होत होत्या ना, तोपर्यंत मी पूर्ण चारी बाजूंना एका साईडला राहिली होती लावायची झालर, तर ती लावून घेतली होती. आणि चकोल्या झाल्या झाल्या मग रोनितला दिल्या मी जेवणासाठी. आणि चकोल्या बघितल्यावर त्याला आनंद झाला होता, तो लगेच खुश झाला. एरवी तो शाळेतनं आल्या आल्या लगेच जेवायला बसत नाही, पण तो आल्यावर मी बनवत होते आणि त्याने मला विचारले की काय बनवते, म्हटलं चकोल्या. तर लगेच त्याला भूक लागली, नाही नाही दे मला, मी लगेच खातो असो. तर त्याला इथे लगेच गरम गरम छान तूप वगैरे टाकून दिलं होतं. आणि इथे ना व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, तर मी झालर लावली होती आजूबाजूला आणि ते सार प्लेन दिसत होतं, पूर्ण प्लेन दिसत होतं. मग मी म्हटलं हे नुसतंच छान नाही वाटत आहे, तर मग माझ्याकडं अजून एक लाल कलरचा कापड होता, तर मग मी त्याला असा मध्ये छान असा शेप दिलाय. आणि त्याला माझ्याकडे एक लेस होती, तर ती पण लेस लावून घेतली. लेस माझ्याकडं ना थोडी कमी पडली म्हणून मग मी मागच्या साईडला काही लावली नाही, फक्त फ्रंटलाच लावली. असं पण आपण जेव्हा चौरंग ठेवतो तेव्हा मागची साईड असं पण दिसत नाही, गणपतीची मूर्ती ठेवली किंवा कळस वगैरे मांडला तर मागची साईड असं पण झाकली जाते, तर मग पुढच्या साईडला तेवढी होती तेवढी लेस लावली. आणि हे मी आधी म्हटलं होतं की माझ्याकडे जो पूजेचा ताट आहे ना त्याला झाकण्यासाठी असं कव्हर करण्यासाठी नाही आहे. आणि ते मला कधी जाणवलं, मी ज्या दिवशी वटपौर्णिमेला गेली ना तर ताट हा माझा उघडाच होता आणि त्याला मी साधा रुमाल होता तो झाकला होता. माझ्याकडे असं छान असं काही डिझाईनचं असं झाकायला त्याला नव्हतं, लोकरीचं किंवा असं आस झाकण्यासाठी ताटावरचं आसन वगैरे काही मी घेतलेलं नव्हतं. तर मग मी म्हटलं आहे आपल्याकडे छान असे तुकडे आहेत, एक ब्लाऊजचं कापड पडलेलं होतं, तर त्यापासूनच मग मी ते ताटावरचं आसन झाकण्यासाठी कव्हर करण्यासाठी पण करून घेतलं त्या ताटाच्या मापाचं. आणि जो काही पसारा होता सगळा, असं काहीतरी करायचं म्हटलं की घरामध्ये पसारा खूप होतो. आणि मी सकाळी ना फक्त नाश्ता बनवला होता, स्वयंपाक बनवला नव्हता, तर त्याच्या आधी ना मी घरातली सगळी कामं केली होती, झाडून पुसून घेतलं होतं. आज टॉयलेट, बाथरूम, बेसिंग, सिंक वगैरे सगळं घासून घ्यायचं होतं, सगळं मी क्लीन करून घेतलं होतं सकाळी, झाडून पुसून घेतलं. आणि आता हे असं काहीतरी एक्स्ट्रा काम करायचं म्हटलं ना तर घरात प्रचंड घाण होते. आणि मी काय केलं होतं, जितके पण सगळे कापड होते माझ्याकडं मी सगळे जमिनीवर फरशीवर असेच ओतले होते की त्यामधून जे छान असेल त्यापासून काहीतरी बनवेल असं म्हणून. तर ते सगळे तुकडे तुकडे असे घरात झाले होते. मी सगळे घडी करून एका पिशवीमध्ये पॅक करून वगैरे ठेवून दिले होते. पण जे कटिंग वगैरे केलं ना त्याची घाण मात्र पूर्ण हॉलमध्ये झाली होती. बेडरूम आणि किचन क्लीन होता पण हॉल खराब झाला होता. आणि आज बेडशीट पण चेंज करून घेत होती, कारण जेव्हा पण मी कटिंग वगैरे काम करते ना तर पुढचा जो हॉल असतो त्याच्यावरची जी गादी असते ना त्यावर थोडी का असेना धूळ खूप होते, असे दोरे तरी होतात किंवा कटिंगची असं धूळ वगैरे ती बसते. म्हणून मग बेडशीट पण आज चेंज करून घेतली होती हॉलमधली. आणि मिस्टरांचं ऑफिस होतं म्हणून त्यांनी टेबल पण ठेवला होता पलंगावरच की जर डेंटिस्टकडे वेळ लागला तर तिकडनं आल्या आल्या लगेच त्या टेबलवर लॅपटॉप ठेवलं की काम करतील. पण ते वेळ लवकर आल्यामुळे ऑफिसला गेले आणि तो टेबल होता तसाच होता, तर तोही लगेच आवरून ठेवला. आणि इथं बघू शकता किती घाण झाली होती. म्हणजे असं आहे की आवरलं आणि परत काहीतरी करायला घेतलं की परत पसारा हा होतोच. असो, तर सगळं आता झाडून वगैरे घेते. पुसायची तशी काही गरज नाही आहे, कारण सकाळी पुसलं होतं आणि फक्त कटिंगमुळे ते घा धूळ किंवा घाण अशी झालेली होती घरामध्ये. तर आता ते सगळं झाडून कचरा वगैरे भरून घेतला आणि मशीन जागेवर ठेवलं. मला मशीन ठेवायला ना दुसरीकडं जागाच नाही आहे, त्यामुळे मला आहे ना एंट्री केल्या केल्या जिथं तिथं स्पेस आहे ना, मी तो ते मशीन तिथंच ठेवलं आहे, कारण की दुसरीकडं ठेवायला अजिबात जागा नाही आहे. तर मग मी ते सगळं आवरून वगैरे झालं होतं. पूजा, संध्याकाळची पूजा वगैरे झाली होती. आणि आज रात्रीच्या दुपारी मी चकोल्या बनवल्या त्या, म्हणून मग रात्री फक्त हा फ्राईड राईस बनवला. त्या फ्राईड राईसमध्ये ना मी सगळं टाकलं होतं, कांदा, टमॅटो, गाजर वगैरे असं सगळं घालून घेतलं होतं आणि राईस बनवला आता. तर हे आजचं रात्रीचं जेवण आहे रोनीचं आणि माझं. असो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.